मी प्रेरणा बोरगे, Aawaj maharastra मध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या ठळक बातम्या.
ठाणे जिल्हा murbad तालुक्यातील काचकोली येथील पर्यावरणप्रेमी तरुण चंद्रकांत भास्कर पष्टे यांची कृषी पदवीधर संघटनेच्या कोकण प्रदेशाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. आपल्या सियाग्रीन क्रियेशनच्या माध्यमातून लँडस्केप डेव्हलपमेंटचे काम करून पृथ्वी संवर्धनाची महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या एका मराठी उद्योजकाची कोकण वरिष्ठ कार्यकारिणी प्रदेशाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आल्याने त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होतोय. संस्थापक सचिव कृषी पदवीधर संघटना महाराष्ट्र राज्याचे ॲडव्होकेट महेश पाटील व ठाणे जिल्हा युवक सचिव कृषी श्री स्वप्नील माळी आणि कोकण युवक आघाडी प्रदेशाध्यक्ष कृषी श्री राजेंद्र गरुड यांच्या वतीने कृषी पदवीधर संघटना महाराष्ट्र राज्याचे कार्यकारी संचालक मेहर चांदूरकर यांनी चंद्रकांत पष्टे यांची नियुक्ती केली आहे. आपल्या कार्यक्षेत्रात शेतकरी, कृषीवल, कृषी व संलग्न पदवीधर विद्यार्थी, आयोजक यांच्याकरिता सर्वोत्तम कार्य करून संस्था तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्नशील असल्याचे चंद्रकांत पष्टे यांनी म्हटले आहे.
मुरबाडच्या मातीतील मराठी तरुण चंद्रकांत भास्कर पष्टे यांनी सियाग्रीन क्रिएशनच्या माध्यमातून उंच भरारी घेतली आहे. केवळ महाराष्ट्रापुरती मर्यादित न राहता गोवा राज्यात ही आपल्या लँडस्केपिंग गार्डन कामाने त्यांनी भुरळ घातली. आपल्या जागेला निसर्गासह सौंदर्याची अप्रतिम भेट, लँडस्केप डेव्हलपिंगची परिपूर्ण सेवा देऊन सुमारे पाच हजार विविध कामे केली आहेत. सियाग्रीन क्रिएशनच्या माध्यमातून चंद्रकांत पष्टे यांनी लँडस्केपिंग गार्डन आणि स्टोन, स्विमिंग पूल आणि आर सी सी वर्क, कारंजे आणि धबधबे, नदीचे दगडांचे सुशोभीकरण, विविध प्रकारचे फळझाडे व फुलझाडे, बांबू काच लाकडी घराची रचना, polyhouse design, compound wall design, मुलांना खेळण्यासाठी साहित्य पुरवणे, बागेत विविध प्राण्यांचे प-, पुतळे बसवणे, आकर्षक डिझाईनचे जलतरण तलाव उभारणे, बागेची विविध साधने आणि यंत्रपुरवठा, उभ्या आणि टेरेस बागकामे केली आहेत. ग्राहकांच्या लँडस्केपिंग कामाबाबतच्या अभिनव संकल्पनेतील दर्जेदार आणि सर्वांगीण डिझाईन प्रक्रिया पूर्ण करून हिरवाईने पृथ्वी नटवणे हे उद्दिष्ट असल्याचे सियाग्रीन क्रिएशनचे चंद्रकांत पष्टे यांचे स्पष्ट मत आहे.
काम काचकोली, रा तालुका murbad. अ, सियाग्रीन क्रिएशन या नावाने माझा व्यवसाय आहे. या व्यवसायामध्ये मी गार्डनची कामं, स्विमिंग पूलची कामं, इरिगेशनची कामं, लहान मुलांची अ, खेळणे खेळण्याची खेळण्यासाठी जे लागणारे इक्विपमेंट आहेत ते, vertical garden, podium garden, tree shifting, lawn या प्रकारची कामं करत आहे. ही कामं मी ऑल महाराष्ट्रामध्ये कामं करत आहे. तरी या क्षेत्रामध्ये आतापर्यंत आम्ही साडेचार हजारच्या आसपास कामं केलेली आहेत व लँड गार्डनची कामं. तसेच स्विमिंग पूल आतापर्यंत आमचे एक्कावन्न स्विमिंग पूल झालेले आहेत, तेही सक्सेसफुल. आता करंटली आमचे चार ते पाच कामं चालू आहेत. तर या रिलेटेड तुमच्याकडे कोणती कामं असतील तर नक्की संपर्क करा. संपर्क नंबर.